श्रोते हो नमस्कार. Swati Babar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्रातील एका अशा अध्यायाचे वाचन करणार आहोत जो भक्तांवरील संकटे दूर करणारा मानला जातो. हा आहे अध्याय चौदावा. जेव्हा आपण चहूबाजूंनी संकटात घेरले जातो तेव्हा श्री गुरुदत्त कशा प्रकारे आपल्या पाठीशी उभे राहतात हे या अध्यायातून आपल्याला शिकायला मिळते. चला तर अध्यायाला सुरुवात करूयात. सायनदेवांनी केलेल्या पूजेने व संतुष्ट होऊन Nrusinha सरस्वतींनी त्याला वरदान दिले. सायनदेवाने श्री गुरूंना विनवणी केली, मी ज्याची नोकरी करतो तो यवन अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना ठार मारतो. मला आज त्याचसाठी बोलवलं आहे. मी त्याच्याकडे गेलो तर तो माझे निश्चित प्राण घेईल. तरी कृपया या संकटातून मला मुक्त करावे. हे ऐकून श्री गुरूंनी त्याच्या मस्तकावर अभय हस्त ठेवला व तू निश्चिंतपणे यवनाच्या भेटीस जावे असे सांगितले. तू परत आल्यावरच आम्ही पुढील यात्रेस निघू असे आश्वासन दिले. त्याप्रमाणे ब्राह्मण यवनाकडे गेला. तो यवन महाभयंकर यमासारखा होता. सायनदेवाला पाहताच अत्यंत क्रोधित होऊन तोंड फिरवून घरात गेला. सायनदेव भयचकित होऊन श्री गुरूंचे चिंतन करू लागला. घरात जाताच त्या यवनाला अचानक निद्रेने घेरले. त्याला भास झाला की कोणी ब्राह्मण आपल्या शरीराचे तुकडे करत आहे. या भयंकर क्लेशाने यवन जागा झाला. त्याने मग सायनदेवाला न मारताच त्याच्या पाया पडून, तुला येथे कोणी बोलवले, आता लवकर परत जा असे म्हणून त्याने त्याला वस्त्रभूषणे देऊन निरोप दिला. सायनदेव आनंदाने लगेच आपल्या गावी वासर क्षेत्र गंगातीरी गुरुचरणांचे दर्शन घेण्यासाठी गेला. श्री गुरूंना त्याने घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. श्री गुरु संतुष्ट होऊन दक्षिणेतील तीर्थक्षेत्री जाण्यास निघाले. तेव्हा सायनदेव श्री गुरूंना म्हणाले, आपली भक्त वत्सल अशी कीर्ती आहे, तेव्हा मी आपल्या सेवेत अखंड राहण्यासाठी आपल्याबरोबर येऊ इच्छितो. तेव्हा श्री गुरु त्यांना म्हणाले, मला दक्षिणेत तीर्थयात्रेला जाणे काही कारणाने आवश्यक आहे. मी तुला पंधरा वर्षाने पुन्हा दर्शन देईन. तेव्हा तू मला पुत्रपौत्र व स्त्रीसह भेट. चिंता करू नकोस, सुखाने संसार कर. अशा प्रकारे सायनदेवाचा निरोप घेऊन श्री गुरु वैजनाथ क्षेत्री गेले.
तर श्रोते हो, या अध्यायातून आपल्याला काय शिकायला मिळते? अनन्य शरणागती. जेव्हा आपण पूर्णपणे देवाला शरण जातो तेव्हा देव अशक्य गोष्टीही शक्य करतो. अढळ विश्वास. श्रीगुरूंनी सायंदेवाला सांगितले होते की तुझा केसही वाकडा होणार नाही आणि तसेच घडले. म्हणूनच संकटाच्या वेळी रडण्यापेक्षा महाराजांच्या चरणी बसणे अधिक महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या आयुष्यात खूप शत्रू आहेत किंवा तुमची कामे अडत आहेत तर या अध्यायाचे एकवीस दिवस सलग तीन वेळा पठण करा. पठण करताना समोर दत्त महाराजांचा फोटो आणि दिवा असावा. आजचा हा चौदाव्या अध्यायाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? कमेंटमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नक्की लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samarth.